सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राधानगरी तालुक्यातील तुरंबे मालवे दरम्यानच्या दूधगंगा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात मोठ्या आकाराचे मृत मासे आढळत आहेत. त्यामुळे नदी घाटावर प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. नदीपात्रात जिलेटिनच्या साहाय्यानं मासेमारी सुरू असल्यामुळे मासे मृत होत असल्याची ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे. तुरंबे मालवे दरम्यानच्या दूधगंगा नदीपात्रातील मृत माशांमुळे नदीघाटावर प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. जिलेटीनचा वापर करून मासेमारी सुरू असल्यामुळे मासे मरत असल्याची ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे. अशा अघोरी प्रकारामुळे केवळ मोठे मासेच नव्हे तर अनेक जलचरांच्या जाती नामशेष होण्याची भीती आहे. नदीतील पाण्याचं प्रदूषणही मोठ्या प्रमाणावर होत असल्याची चिंता व्यक्त होतीये. प्रशासनानं याबाबत कठोर कारवाई करावी, तसंच मासेमारीसाठी जिलेटिनसारखं साहित्य पुरवणाऱ्यांची चौकशी करून गुन्हे दाखल करण्याची ग्रामस्थांकडून मागणी होतीये. याबाबत कारवाई झाली नाही तर आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. नदीपात्रातील मृत मासे राजेंद्र भोईटे, लहू भोईटे यांनी बाहेर काढले. त्यामुळे नदी घाटावरील दुर्गंधी थोडी कमी झाली आहे.